अ, काही जो बीड जिल्ह्यामध्ये काही जो पाऊस झाला आहे, एक तर बीड जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडतो, नाहीतर कोरडा दुष्काळ. आपण सध्या हाजीपूर गाजीपूरचा जो परिसर आहे, जी काही सिंदफणा इथून वाहते तो परिसर आहे. म्हणजे नदीचं पात्र जर आपण बघितलं तर नदी पलीकडं आहे, परंतु हे अ, जो प्रवाह आहे म्हणजे एक ते दीड किलोमीटरचा अ, नदीचा प्रवाह सोडून अ, जे पात्र आहे हे पूर्ण पात्रच बदललेलं आहे. आपण जर पाहिलं तर इथले सगळे तारा वगैरे किंवा शेती सुद्धा वाहून गेलेली आहे. मोठ्या पिकाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अ, ही जी पुढची अ, नदी आहे ही अ, सिंदफणा आहे आणि आपण पाहू शकतो की हे हे जी पाणी आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वरती आलं आणि येथील जे पिकांचं नुकसान आहे आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात येथील जे अ, आता सर येथील जर कांदा पाहिला आपल्याला तर आपल्या लक्षात येईल की जो सगळा वाहत वाहत आलेला हा हा कांदा आहे या ठिकाणी. आणि आपल्या समोर जे दिसतंय हे सगळं अ, शेती जी आहे अ, अ, वाहून आलेली पाहायला आपल्याला पाहायला मिळते. आणि ही सगळी जी पुढची मंडळी आपल्याला दिसत आहेत या त्यांच्या जी काही व्यथा आहेत, अ, आता आपण पाहतोय की राजकीय नेते बांधावर जात आहेत आणि नेमकी काय परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीचा आढावा घेताना दिसत आहेत. परंतु आतापर्यंत जे काही वयस्कर मंडळी या ठिकाणी आहे त्यांनी अ, एवढा मोठा पूर आतापर्यंत पाहिलेला नाही आहे. आपण हे विदारक चित्र जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की पूर्ण शेतीच्या शेती वाहून आलेल्या आहेत, पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. हे नुकसान भरून निघणारं तर नाही आहे, परंतु अ, शेतकऱ्यांना आता सक्षम करण्याची गरज आहे. आपल्यासोबत अ, सारिकाताई क्षीरसागर आहेत, त्यांच्याकडून जाणून अ, घेऊ आपण.
आता समजा कुठं रब्बीत हरभरा, ज्वारी, गहू समजा होत असते.
ते होऊ शकेल आता.
आता समजा होऊ शकत नाही.
अ, ताई दुष्काळाची पाहणी करतायत. आपल्याकडे एक तर ओला दुष्काळ असतो नाही तर कोरडा.
हो.
आता आपण पाहतोय की खूप विदारक चित्र आहे, काय परिस्थिती?
मी आजच चार गावामधून जाऊन आले आणि प्रत्येक गावात आम्ही दोन दोन तास थांबतोय. परिस्थिती अतिशय भयावह आहे आणि डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती आहे, कारण एकही पीक राहिलेलं नाही. म्हणजे शंभर टक्के पीक सरसकट नुकसान झालेलं आहे. फक्त आजी आपल्याला बाहेर सांगण्यात येतं की नदी काठचेच, सिंदफणा नदीच्या काठचेच पिकं गेली, तसं नाही. आतली पण जी पीक पिकं आहेत ते पण सगळे पूर्णपणे नष्ट झालेत. मग ती कपास असो, तुमचा सोयाबीन असो, तुमचा तूर असो, तुमची ज्वारी, बाजरी, ऊस ऊस तुम्ही बघू शकता इथे पूर्ण पडलेला आहे. आणि त्यासोबतच लोकांचे सोलार असो, लोकांच्या मोटर असो आणि त्यांचं जे कांदा आहे मेन म्हणजे मी काल कमळेश्वर धानोरा आणि साक्षाळ पिंपरी गावात बराच वेळ होते, तिथे पन्नास टक्के लोकांची कांदा जे आहे, कांद्याची जाळ जी आहे ती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं चार ते पाच लाखाचं नुकसान हे पीक सोडून, आणि ते उन्हाळ्यात काढलेलं पीक आहे. तर आता त्यांनी काय करायचं आणि किती मदत त्यांना सरकार देऊ शकतं हा एक मोठा प्रश्न आमच्या समोर आणि या लोकांसमोर आहे. आज आपण ह्या गावात आहोत, तुम्ही बघू शकता लाईटचे पोल सुद्धा पडलेले आहेत. जलजीवनची जी इथली सिस्टम आहे ती जलजीवनची लाईन पण पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. लोकांना आठ दिवसापासून लाईट नाही आणि पिल्या प्यायला पाणी नाही आहे. तर आम्ही आता इमिडिएटली मी एम एस सी बीच्या लोकांना कॉन्टॅक्ट केला आहे. फुलसांगवीचं जे आहे अ, तिथे फुलसांगवीच्या सबस्टेशनची दुरुस्ती होती आणि ती दुरुस्ती झाली की इथले पोल उभा राहतील. तसंच अ, आर्वीचं एक सबस्टेशन खराब आहे, ते पण दुरुस्त आम्ही इमिडिएट करायला सांगितलं. आम्ही इथे थांबून त्याचा फॉलोअप घेतोय. जोपर्यंत जेई येणार नाहीत आणि ती दुरुस्ती करून आमचे खांब उभा करू देणार नाही तोपर्यंत आम्ही लोकांसोबत आहोत, जोपर्यंत त्यांची लाईट सुरू होत नाही. आणि तसंच जलजीवनचंही काम लवकरात लवकर होईल असं इंजिनियरला आम्ही फोन केलाय आणि पाणी लवकरात लवकर सुरू करून देतोय. बाकी तलाठी साहेब आमच्या सोबत आहेत, कुठे तलाठी साहेब आहेत, कृषी सहाय्यक सगळे सोबत आमचे आहेत, त्यांच्याकडून आम्ही अहवाल पाहतोय. अहवाल आता प्राथमिक चाललाय, परंतु जी सरसकट जमीन वाहून गेलेली आहे त्याला थोडंसं पाणीचा निचरा व्हावा लागेल आणि मग त्याच्यानंतर तो रिपोर्ट आपल्याला येईल. आणि आज आदरणीय अजितदादा आज बीडमध्ये येत आहेत, ते तर इनिशियल बघ पाहणी करतीलच, पण त्यांना एक विस्तृत अहवाल जो आहे आमच्याकडून जाईल. आणि आमची मागणी असं असेल की आठ हजार आणि सहा हजारांनी काय ताटात वाढलेलं ते मिरचू आणि लोणच्यासारखं आहे, आम्हाला पूर्ण ताट भरून पाहिजे, कारण एवढ्यानी कोणाचं काहीच भागणार नाहीये. चांगली गोष्ट ही आहे की जीवितहानी झालेली नाहीये, जनावरांची असो माणसाची असो, परंतु बाकी जी हानी झालेली आहे की ते एखाद्या शास्त्र एखाद्या जीवितहानीसारखीच आहे, त्याची तीव्रता तेवढीच आहे, एवढंच मला बोलायचं.
पण शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. तुम्ही सत्तेमधल्या पक्षातले आहात, तुम्ही कशा प्रकारे पाठपुरावा करता?
आता याला मार्ग जे आम्हाला दिसत आहेत, मी जसं आता म्हटलं की नुकसान भरपाई जी आहे ती जवळपास डबल करण्याची आम्ही मागणी दादांकडे करू. आणि दुसरी एक मागणी आहे की याच्यानंतर आता पुढच्या महिन्यातच रबी पिकाची पेरणी होणार आहे, तर रबी पिकाची पेरणी ज्या ज्या पिकांची ती करू शकतात, हरभऱ्याची करू शकतो आपण, ज्वारी, बाजरी, गहू याची होऊ शकते.
हा, गहू.
तर याच्यासाठी फ्री बियाणे शेतकऱ्यांना वेळेत मिळावेत, असं होऊ नये की ते पेरणीचा टाइम गेला आणि मग बियाणे हातात आले, तर ती एक वेळ येऊ नये. आणि पुढच्याच महिन्यात नुकसान भरपाई आणि जर बी बियाण्यांचं जर वाटप वेळेत झालं तरी तो मोठा आधार शेतकऱ्यांसाठी असेल. आणि बाकी काही गोष्टी आहेत, आता जसं आम्ही काल बघितलं साक्षर पिंपरीमध्ये सिंदफणा नदीच्या कडेने थोडंसं भिंत वगैरे बांधणं गरजेचं आहे. घरं आमच्यासमोर पडत होती, गळत होती, उसं अक्षरशः गळत होती, बायका रडत होत्या, आम्ही रडलो बायकांसमोर. तर हे फक्त टाळण्यासाठी थोडं नदीच्या बाजूने भिंत ज्या ठिकाणी तुम्हाला भीतीदायक स्थिती वाटते तिथे तरी बांधावी. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, छोटे छोटे पूल बरेच वाहून गेलेत आणि ते पूल लगेच दुरुस्त होण्यासारखे, जसं की आरवीचा पूल आम्ही आता सांगून आलो, ते इंजिनियर येत आहेत, आणि दुसरा इथला एक पूल आहे तुमचा
आपला हे गाजीपूर शिरापूर जोडा.
गाजीपूर शिरापूरचा पूल, तो पण ते लगेच इंजिनियर येऊन करून देतात. जे जे पूल आपल्याला लगेच बांधता येतील ते काम सुरू होतील.
पण पाऊसच एवढा पडलाय की अनेक रस्ते सुद्धा वाहून गेले आहेत, त्याचा पाठपुरावा.
हो, रस्त्याचा पाठपुरावा आता सरकारने सिरियसली घ्यावंच लागणार आहे, कारण आधीच रस्त्यांची कंडिशन खराब आणि त्या ह्या पावसामध्ये एवढी वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे आमची मागणी असेल की पुढची डीपीडीसीचं बजेट हे फक्त रस्त्यांसाठी वाढवून बीड जिल्ह्याला देण्यात येईल, द्या देण्यात यावं असं आमची आग्रहाची विनंती आदरणीय अजितदादांना असेल. आणि नुसती विनंतीच आज नाही तर त्याचा आम्हाला पाठपुरावा करणंच आहे आणि आम्ही नक्की करू.
आपण पाहतोय की खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान जर खरोखरच शेतकऱ्यांना सक्षम करायचं असेल तर आता शासनाने भरीव तरतूद करण्याची गरज आहे आणि विशेष पॅकेज सुद्धा बीड जिल्ह्याला देण्याची गरज आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, गाजीपूर.